नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, पाच लाख कुटुंबांना आता मिळणार आहे चारशे पन्नास रुपयांना गॅस सिलेंडर. अतिशय आनंदाची बातमी आहे गॅस धारकांसाठी समोर येत आहे. पहा कोणाला मिळणार लाभ, कोणते लाभार्थी यासाठी पात्र असतील, तसेच अर्ज कुठे व कसा करायचा याबद्दल सर्व संपूर्ण अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ब-, पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला न चुकता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. सरकारने गरीब आणि वंचित घटकांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केलेली आहे, ज्यामध्ये घरगुती घरगुती एल पी जी सिलेंडर केवळ चारशे पन्नास रुपयांमध्ये उपलब्ध करून देणार आहेत. ही योजना प्र-, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेशी संलग्न असून यामध्ये बी पी एल यादीतील कुटुंबे आणि राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा एन एफ एस अंतर्गत लाभ भा-, लाभार्थी कुटुंबाचा समावेश, अ, यामध्ये होणार आहे. महिलांचे सक्षमीकरण हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट असणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की महायुतीचे सरकार निवडून आलेले आहे, त्यामुळे आता सरकार गरीब जनतेला आर्थिक मदत करत असल्याचे दिसून येत आहे. त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींची शिंदेंना मदत केली आहे, त्यामुळे आता लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाच्या ऐवजी आता एकवीसशे रुपये महिन्यात देण्याचे सरकारने या ठिकाणी ठरवलेले आहे. त्याचप्रमाणे गॅसधारकांना घरगुती एल पी जी सिलेंडर केवळ चारशे पन्नास रुपयांमध्ये उपलब्ध करून दिले जाणार आहे. त्यामध्ये गरीब आणि गरजू जनतेमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. आता लाडक्या बहिणींना फक्त चारशे पन्नास रुपयांमध्ये गॅस सिलेंडर देण्यात येणार आहे. अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. तर त्यामुळे जर तुम्ही अद्यापपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि लवकरात लवकर जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा, महिलांना गॅस सिलेंडर फक्त आणि फक्त चारशे पन्नासमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट अटी या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. पहिली अट म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत नोंदणी करणाऱ्या कुटुंबाला या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. त्यानंतर दुसरी अट पहा काय आहे, तर त्यानंतर तुम्ही बी पी एल धारक असणे अनिवार्य आहे. तसेच एन एस एफ एस अंतर्गत राय-, रेशन कार्ड धारका कुटुंब आणि तसेच अनिवार्य असणार आहे. त्यानंतर चौथी अट पहा, जर तुम्ही या तिन्ही निकषामध्ये बसत असाल तरच तुम्हाला या योजनेचा फक्त चारशे पन्नास रुपयाला एल पी जी सिलेंडर मिळणार आहे. या योजनेची अंमलबजावणी व्यवस्थित व्हावी यासाठी जिल्ह्यातील तेराशे रेशन दुकानावर L P G cylinder क-, स-, सीडिंग काम सुरू आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, एल पी जी सीडिंग म्हणजेच काय, तर पात्र लाभार्थ्यांची माहिती आधार कार्डशी जोडली जात आहे. त्यानंतर पी ओ एस मशीनमध्ये नवीन अद्ययावत मशीन क-, पुरवण्यात आलेली आहे. त्यानंतर कालमर्यादा तीस नोव्हेंबरपर्यंत सीडिंगचे काम या ठिकाणी पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर चौथे आहे ते प्रगती, म्हणजे आतापर्यंत वीस टक्के सीडिंगचे काम हे पूर्ण झालेले आहे. तर या योजनेचा सर्वात महत्त्वाचा पैलू म्हणजे महिला सक्षमीकरणाला दिलेला महत्त्व.
या योजनेमुळे होणारे फायदे काय आहेत हे आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. तर या योजनेमुळे महिलांना अनेक फायदे होणार आहेत, जसे की आरोग्यदायी स्वयंपाक म्हणजे स्वच्छ इंधनामुळे महिलांना धुरांपासून मुक्तता मिळणार आहे. त्यानंतर आर्थिक बचत म्हणजेच कुटुंबाच्या मासिक खर्चात बचत होणार आहे. त्यानंतर तिसरे आहे ते वेळ बचत म्हणजेच महिलांना स्वयंपाकासाठी लागणारा जो वेळ आहे या ठिकाणी तो कमी होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी चौथे आहे ते म्हणजे श्रमाची बचत म्हणजेच इंधन गोळा करण्यासाठी लागणारी जी मेहनत वाचणार आहे. हे सर्व फायदे महिलांना आता या ठिकाणी या योजनेमुळे होणार आहेत. तर मित्रांनो, या योजनेच्या अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की महायुतीचे सरकार हे निवडून आलेले आहे. त्यामुळे सरकार आता गरीब जनतेला आर्थिक मदत करत असल्याचे या ठिकाणीच दिसून येत आहे. त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींनी शिंदेंना मतदान केले, त्यामुळे आता लाडक्या बहिणींनासुद्धा एक पंधराशे रुपयाऐवजी आता ते एकवीसशे रुपये महिन्यात महिना देण्याचे सरकारने या ठिकाणी मोठा निर्णय घेतलेला आहे. त्याचप्रमाणे गॅस धारकांना घरगुती एल पी जी सिलेंडर केवळ चारशे पन्नास रुपयांमध्ये उपलब्ध करून दिलं जाणार आहे. त्यामुळे आता गरीब आणि गरजू जनतेमध्ये आनंदाचे वातावरण या ठिकाणी निर्माण झालेले आहे. तर अतिशय महत्त्वाची अशी माहिती होती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलेली आहे. चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवरती येत असतात आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.